सकाळ सकाळी बाप लेकीचं काय चालू आहे? गॅलरी क्लीन करणे. जिजाऊ लय मदत करते हो तुला.
ते एवढं नको मदत करू, पाणी सगळीकडे सांडून ठेवते तू. ये इकडे चल. किती
इकडे ये, नको नको तिकडे कशाला पडली तर.
sir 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 sir. शी गंधा
जिजा इकडे इकडे इकडे
आलं आलं, पाणी आलं आलं, छी छी छी, गंधा गंधा पाणी आलं.
या आतमध्ये.
चला
झोपेतनं उठली डायरेक्ट गॅलरीत गेली.
दरवाजा लावून घे बरं,
का रे?
दरवाजाच्या मागचं.
हा
हे बघा क्लीन करायचं चाललंय. महत्वाचं म्हणजे मी गॅलऱ्या वगैरे सगळं स्वच्छ क्लीन करून ठेवल्या. त्यावेळेस तिला आठवलं की मला पण करायचंय, म्हणून ती पण करत बसली फर्निचर. काय बघती अशी?
माझं आधीच ठरलेलं
काय नव्हतं ठरलं वगैरे. आता करतीयस तर TV वगैरे टिपॉय वगैरे करून टाक व्यवस्थित क्लीन.
नाही, माझं फक्त फर्निचर ठरलेलं.
हां
भूक लागली ना? तुझ्यामुळे तू लगेच काढून ठेवलं असते.
हे बघा बाथरूममध्ये पडली आहे ती आणि लागून घेतलंय, पाय मुरगळलाय तिचा.
तुझ्यामुळेच पडली.
हा माझ्यामुळं
तू काय बोलला की पायपुसणी धू, पायपुसणी धुतली, माती झाली, बाथरूम धुयला गेले तर पडले.
बरोबर आहे. आता सगळ्या कामाचा उद्योग मलाच ताप देते, हे आण ते आण ते आण हे आण. बरं वाटत असेल तुला का ना आता?
अरे पडली, लागले. अमर पाय सुजलाय, तू बघितला ना?
अरे पण तुला भारी वाटत असेल थोडं तरी.
हा आयतं खायला सगळं आयतं हातात. आता वाजलेत 6:30 आणि सॉरी 6:45 आणि मी उठले होते पण नुसते लोळत होते. पण ॲक्च्युली असं झालंय की माझा पाय अख्खाच्या अख्खा दुखायला लागलाय आता, म्हणजे पूर्ण अक्षरशः माझा पाय सगळा दुखायला लागलाय आणि सुजलाय पण खूप. आता चहा ठेवते मी, हा ती चहा घेऊन येईल, थोडासा पिते, थोडं गॅलरीतच बसते म्हटलं मी. कामात काम वाढवलंय मी, बसायला लागलं तरी दुखतंय असं. इग्नोर माय एक्सप्रेशन. आणि ही अशी पायाला पट्टी लावली आहे आणि ही साईड माझी सुजली आहे, या साईडला सगळं सुजलेलं आहे आणि आता हा अख्खा पाय दुखायला लागलाय. हे बघा आमच्या मॅडम अजून झोपलेत, 7:30 वाजलेत तरी झोपलेत. आणि आता हिला जर उठवलं तर खूप रडेल, त्यामुळे मी झोपून देणार आहे. आणि पसारा बघा, एक दिवस मी आवरलं नाही तर असं अमोर करून जातो, सगळं त्याचंच दिसतोय तो शर्ट वगैरे येते. जाऊ द्या.
आणि आता आमच्या इथे ढोल ताशे कुठे वाजतायत काय माहिती. हे बघा, पॉपकॉर्न खाल्लेत आणि पुढे कसे टाकून दिलेत. कुठेतरी ढोल वाजण्याचा आवाज येतोय, पण कुठे येतोय माहित नाही. आता इकडे ताटं वाढलेले आहेत, आता घेऊन जाते मी. आणि यावेळेस बघा यांनी रोट्या किती छान दिले तर अमर बोलल्यामुळे हा रोट्या छान दिले तर. आणि आमचं सकाळपासूनच ठरलेलं की आज बाहेरून आणायचं म्हणून. बघा मस्त वाटतं एकदम. चला आता जेवाय घेते, भूक लागली खूप. बघा अमरने माहोल कसा केलाय जेवणाचा. का तर हा पिक्चर लागलाय छावा, त्यामुळे छावा पिक्चर लागलाय, त्यामुळे दोघ जण. ए तुम्ही दोघे एका ताटात बसलाय जेवायला. जो ब्लॉग आहे तो मी आत्ता अपलोड करते, कारण आत्ता माझं एडिटिंग झालेलं आहे आणि खूप छोटा ब्लॉग झाला आहे, कारण की माझा पाय तुम्ही तर बघितलाच की पडल्यामुळे खूप म्हणजे खूप सुजलेला, त्यामुळे दिवसभर झोपून होते, त्यामुळे ब्लॉग काही शूट झालाच नाही. पण जितका झाला तितका मी अपलोड करण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे प्लीज प्लीज समजून घ्या आणि अशीच प्रेम राहू द्या, साथ राहू द्या. आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाय.
Ba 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 ba.